नमस्कार मंडळी, मी सुजाता निगुडकर. मी आज ही रानभाजी आणले, त्याला म्हणतात कोवळ्याची भाजी. तुमच्याकडे काय बोलतात मला माहीत नाही, पण आम्ही म्हणतो ह्याला कोवळ्याची भाजी. आता मी हे साफ करते आणि ह्याची आज मी भाजी बनवणार आहे आणि झाल्यावर तुम्हाला दाखवते. मंडळी, आता ही मी भाजी कापून ठेवले, आता ती मी घालते. बघा साहित्य काय घेतले. मुगाची थोडी डाळ घेतले, हा कांदा घेतला, मिरची आणि लसूण आणि ओलं खोबरं. आता मी तेल टाकते. तेल टाकलं आहे, थोडं हिंग टाकते, ओली मिरची टाकली, कांदा टाकला, कांदा चांगला ब्राऊन ब्राऊन परतून घेते. चांगला कांदा परतला आहे, आता त्याच्यामध्ये मी ही चिरलेली भाजी टाकते. चिरलेली भाजी टाकली. ही थोडी मूग डाळ भिजत टाकली होती, एक दहा मिनटं पण टाकली नऊ दहा मिनटं टाकली होती समजा. मी दहा मिनटं टाकलेली मूग डाळ मी त्याच्यात टाकते आणि व वरून लसूण टाकते. लसूण वरून टाकली की स्वाद छान येतो. आणि मी त्याच्यावर झाकण टाक टाकते आणि शिजल्यावर मग त्याच्यात ओलं खोबरं जाई टाकेन, तयार झाल्यावर दाखवेन. ही वाफेवरच केलेली कुवाळीची भाजी तयार झाली. आता ह्याच्यामध्ये मी ओलं खोबरं टाकते. आणि फक्त फक्त वाफेवर केली मी, त्याला म्हणजे पाणी घातलं नाही, काय नाही, फक्त व प्लेटमध्ये पाणी ठेवलं वरती आणि तिला वाफेवर शिजवली. माझी भाजी तयार. या सगळ्यांनी खायला रानभाजी.